Good morning. बघा आता आज माझ्या गोकर्णाच्या झाडाला किती फुलं आलेली. खूप फुलं होते, खूप फुलं. म्हणजे माझी देवपूजा होऊनही याच्यावर खूप फुलं उरलेले होते. सहजच लावलेलं होतं मी याची बी, पण आज त्याची इतके फुलं येत आहेत. मी माझ्या देवांना तर वाहतेच, पण इथे शेजारी एक ताई आहेत, त्यांचं 16 सोमवारचे उपवास असतात, तर सोमवारच्या दिवशी त्या घेऊन पण जातात. छान वाटतं मला ते की आपले झाडं, आपल्याला झाडांची फुलं देवासाठी उपयोगात येत आहेत. तर हे फुलं मी इतके तोडले आणि बघा म्हणजे देवांना, पूर्ण सर्व देवांना वाहिले. आणि त्याच्यानंतर इतकं सुंदर देवघर वाटत होतं ना, मन प्रसन्न होत होतं. सर्व देवांना फुलं वाहून झाडावर सुद्धा बरेचसे फुलं होते. आणि नंतर माझ्या घरात आपलं सगळं आवरून झालं, गॅलरी वगैरे आवरून झाली, रोजची रांगोळी माझी काढून झाली. हे रोज मी करत असते. रांगोळीचं चॅनलसाठी तर मला करावंच लागतं, पण एक घरात दारासमोर रांगोळी पण छान वाटते. नंतर नेहमीप्रमाणे मी घरात लावून दिलं होतं हनुमान चालीसा, हे सुद्धा मी रोज ऐकत असते सकाळी. हनुमान चालीसा झाल्यानंतर मी सर्व घरातलं आवरून घेतलं. क्लास वगैरे झाला माझा, सर्व झालं. आणि आता दुपारच्या जेवणाला चपात्या उरलेल्या होत्या, मग त्या चपातींचाच मी चुरमा करून घेतला. मुलगी पण शाळेत गेलेली होती, तिला सकाळी दिलं होतं टिफिन करून, मग उरलेल्या चपातींचा मी चुरमा करून तेच खाल्लं आहे. खूप दिवसातून हा चुरमा झालेला आहे, पण त्याच्यातही कोथिंबीर नव्हती माझ्याकडे टाकायला, तर जसं आहे तसं मी केला. आता हा चुरमा खाल्ल्यानंतर मला आज घरातली थोडीशी साफसफाई करायची, नवरात्र पण आलेली आहे. तर मी आता हा गरम गरम चुरमा खाते. आणि मग मी जेवण झाल्यावर ते साफसफाईला घेतलं. तर याच्यात मी माझे जे हे असतं स्किन केअर, जसं त्याच्यासाठी आहे बदाम ऑइल झालं, ग्लिसरीन झालं, नंतर ॲलोवेरा जेल, बरेचसे असे चेहऱ्याला लावण्यासाठी घरगुतीचे जे क्रीम असतात त्या फेशियल करण्यापेक्षा ह्या क्रीमने खूप सारा इफेक्ट मला जाणवला चेहऱ्यावर. त्या सगळ्या वस्तू मी व्यवस्थित ठेवून दिल्या. तर सगळं साफ क्लीन करून मी ते ठेवलं. तसं माझं ड्रेसिंग टेबल आवरूनच झालेला होता, पण हे थोडंसं राहिलेलं होतं, मग मी हे पण आवरून घेतलं. मला कपाट आज आवरायचं तर खूप साडींचा पसारा झालेला होता. जवळपास 2-4 महिने झाले मी आवरलेले नव्हते. हे लावून झाल्यावर मी ते साडींचंही कपाट आवरायला घेणार आहे. बघा मी सगळं अरेंज करून घेतलं. मग आता स्किन केअर झालं की 8 एक दिवसाने मग परत त्याचा यूज होतो, तोपर्यंत ते लागत नाही. मग आता हे मी छान आवरून ठेवून दिलं. नंतर हे कपाट काढलं मी आवरायला. सगळ्या साड्या असं छान व्यवस्थित रचून घेतल्या. खूप पसारा झालेला होता. सर्व साड्या एक साईडला मी रचून घेतल्या आणि खालच्या कप्प्यात जे कधीतरी आपण यूज करणारे ते कपडे ठेवले. साडींसाठी मी कवर मागवले होते मिशोवरून. बघा किती सुंदर अरेंज झालं, नाही तर खूप पसारा दिसत होता घरात, सॉरी कपाटात.
हे सगळं आवरून झालं आहे त्याच्या. आणि रात्री मुलीचा अभ्यास बराच वेळ घेतला, त्याच्यामुळे स्वयंपाक करण्यासाठी वेळच नाही भेटला. तिची एक्झाम झाले, मग मग विचार केला की काहीतरी बाहेर जाऊन खाऊ. मग छान पावभाजीचा बेत केला, बाहेर जाऊन खाल्ला. खरं तर आवडत नाही बाहेरची पावभाजी, पण छान होती. ती थोडीशी खाण्यापुरती चांगली असते, एक दोन पाव, पण घरची जी पावभाजी असते ती खरंच खूपच छान असते. तर चला आम्ही पावभाजी एन्जॉय करतो आणि छानपैकी जेवण केलं आम्ही तिथे. नंतर घरी येऊन थोडासा अभ्यास केला आणि आता झोपण्याची वेळ झाली. चला तर मग बाय, गुड नाईट, पुन्हा भेटू.